प्रभू श्री रामचंद्र यांची प्राण प्रतिष्ठापना सोहळा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आयोजित करण्यात आली होती. याबद्दल विरोधकांनी प्रभू श्री रामचंद्र यांच्या अयोध्येतील मंदिराचा वापर निवडणुकीमध्ये भाजप किंवा त्यासोबत असणारे हिंदुत्ववादी पक्ष हे करतील अशी चर्चा देखील होत आहे. यावर शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया देत विरोधकांना चांगलाच टोला लगावलाय. ते म्हणाले की मंदिर उभारण्याचे धाडस ज्यांनी दाखवले आणि जगभरामध्ये त्याचे कौतुक होत आहे, त्याचा जर फायदा होत असेल तर त्यात गैर काय? आम्ही जे बोललो ते करून दाखवलं. निवडणुकीत रामाचा वापर होणारच अशी प्रतिक्रिया शिरसाट यांनी दिली आहे. पाहुयात.
संजय राऊत आता राहुल गांधी कुठे जात आहेत, कधी जेवतायत, कधी बाथरूमला जात आहेत, हे सर्व पाहण्याचं काम संजय राऊतकडे दिलेलं आहे. पहिले शरद पवार साहेबांचं करायचं, आता संजय ते राहुल गांधीचं करतायत. म्हणून हे दलालांना सर्व घरांचे दरवाजे उघडे असतात, म्हणून हे त्यांच्याशी बोलत असतात. या दलालामुळंच हा पक्ष या थराला आलेला आहे. म्हणून त्याच्यावर आता जास्त भाष्य करणं योग्य नाही. आहे तयारी, काय म्हणायचं, जो करेल, जो झाड लावेल तो फळ चाखेल. तुमच्या पोटात का दुखतं? जा तुम्ही भोंगे जाऊन भोंगे वाजवत बसा. असं नसतं. एखाद्याने एखादं काम केलं तर त्याचा जर त्याला फळ मिळत असेल तर त्यात गैर काय आहे? मंदिर कोणी काय तुम्ही उभं केलंय का? मंदिरासाठी तुम्ही प्रयत्न केलेत का? ते कारसेवक केले ते पण ठीक आहे सर्व, परंतु उभारणीचं जे धाडस दाखवलेलं आहे आणि आज जगभरामध्ये त्याचं कौतुक होतंय आणि त्याचा जर बेनिफिट होत असेल तर त्यात गैर काय? त्याच्यात हे घेत नाही का? जे काम नाही केलं त्याच्यात सुद्धा क्रेडिट घेतात नाही. मराठी माणसासाठी मुंबईमध्ये काही केलं नाही, पण मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आता हे भांडतायत, हे किती दुर्दैव आहे. म्हणून जो करेल तो त्याचा जर त्याने फळ जरी त्याला मिळालं तर त्यात काही गैर नाही आहे. निवडणुकीमध्ये रामाचा वापर हा होणार आहे आणि आम्ही ते करू. आम्ही जे बोललोय ते करून दाखवलं. 370 कलम आम्ही हटवलंय, हे ठामपणे आम्ही जनतेला सांगू. निश्चितच त्याबद्दल मग जनता ही आमच्याबरोबर राहणार आहे. पहिलं घराची वातावरण बदलण्याची सुरुवात करा. देश फार मोठा आहे, देशमध्ये बांद्रा नाही आहे किंवा भांडूप नाही आहे. देश हा फार मोठा आहे. पहिले देशाची परिक्रमा करून या, नंतर तुम्हाला कळेल देश काय असतो. घर सांभाळता येत नाही ते देश सांभाळायला चालले.